MIDC Kupwad police Thane, register number 94/2025, BNSS 194 प्रमाणे. फिर्यादी नाव व पत्ता CMO doctor Prachi Minase, civil hospital, Sangli. मयताचं नाव MLC number 7470/2025 मधील पेशंट नामे गजानन शिवपाद बाडगे, वयवर्ष 52, राहणार शिवशक्तीनगर, MIDC Miraj, जिल्हा सांगली. मयत गहाळ तारीख, वेळ, ठिकाण दिनांक 22/11/2025 रोजी 3 वाजता सिव्हिल हॉस्पिटल, सांगली येथे. मयत दाखल दिनांक वेळ 22/11/2025 रोजी 4 वाजून 2 मिनटं. शवविच्छेदन तजवीज ठेवली आहे. मयताचं कारण काम करीत असताना भाजून जखमी झाल्याने. हकीकत वरील तारीख, वेळ व ठिकाण यातील मयत नामे गजानन शिवपाद बाडगे, वयवर्ष 52, राहणार शिवशक्तीनगर, MIDC Miraj, जिल्हा सांगली हे दिनांक 20/11/25 रोजी सकाळी 9 वाजता सुमारास सह्याद्री स्टार्च कंपनी, MIDC Miraj येथे काम करीत असताना भाजून जखमी झाल्याने त्यांना त्यांचा भाचा विजय बबन बडेरे, मोबाईल नंबर 9561492362 याने उपचाराकरिता दिनांक 22/11/2025 रोजी 1 वाजून 10 मिनिटांनी उपचारास दाखल केलं असता त्याच्यावर उपचार चालू असताना दिनांक 22/11/2025 रोजी पहाटे 3 वाजता मयत झाले.